नारायणगाव पोलीस ठाणे व महामार्ग पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस रायझिंग डे व रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनचे कामकाज कसे चालते, पोलीस स्टेशन येथील आर्म ॲम्ब्युनेशनबाबत माहिती देण्यात आली. तसेच रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत वारुळवाडी येथे रॅली काढण्यात आली. रस्ता सुरक्षतेबाबत माहिती देण्यात आली. त्याचबरोबर लैंगिक अत्याचार, पोस्को कायद्यासंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बाल गुन्हेगारी, बाल कामगार कायदा याविषयी माहिती देण्यात आली. वाहतुकीच्या समस्या तसेच अल्पवयीन मुलांनी गाडी चालवणे, वाहतुकीचे नियम मोडणे, ट्रिपल सीट गाडी चालवल्यावर कशाप्रकारे काळजी घ्यायची, त्याचबरोबर पोलीस स्टेशनकडे असलेली हत्यारं याबाबतची देखील माहिती यावेळी देण्यात आली. ठाणे अंमलदाराने गुन्हा दाखल करून घेतला नाही, काही हलगर्जीपणा केला तर वरिष्ठांकडं कशाप्रकारे तक्रार करायची, वरिष्ठांनीही दखल घेतली नाही तर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार कशाप्रकारे करायची, त्याचबरोबर उपविभागीय अधिकाऱ्याकडे न्याय मिळाला नाही तर पोलीस अधीक्षक यांच्याकडे कशाप्रकारे तक्रार करायची याबाबत देखील सखोल माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच पोलिसांची रचना कशा प्रकारे असते, म्हणजे पोलीस नाईक, उपपोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, विभागीय पोलीस अधिकारी, अप्पर पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस महासंचालक याबाबतची सखोल माहिती उपपोलीस निरीक्षक जगदेव पाटील यांनी दिली. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.